नमस्कार मंडळी, कसे आहात? वडापाव हा महाराष्ट्रातल्या लोकांचा आवडता पदार्थ आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप आवडतो. तर आज इथं मी वडापाव कसा बनवायचा ते दाखवलेला आहे. सोबत स्टॉलवरती मिळणारी चटणीसुद्धा बनवलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी बटाटे घेतलेले आहेत, हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता बटाटे अर्धा किलोपेक्षा जास्त आहेत. तर बऱ्याचदा काय होतं की आपण डायरेक्ट कुकरमध्ये बटाटे शिजवतो किंवा बटाटे लवकर शिजावे म्हणून आपण त्यांना चिरून कुकरमध्ये घालतो. तर अशा वेळी बटाटे पाणी जास्त शोषून घेतात आणि त्याची जी भाजी तयार होते ती थोडीशी सैलसर होते, त्याचे गोळे घट्ट बनत नाही. आता हे टाळण्यासाठी आपण बटाटे चिरून घालायचे नाही आहेत किंवा डायरेक्ट कुकरमध्ये घालायचे नाहीत, ते कुकरच्या डब्यामध्ये घालायचे आहेत. आता आपण याच्या चार ते पाच शिट्या करून घ्यायच्या आहेत. आता बटाटे शिजत आहेत तोपर्यंत आपण भाजीसाठी लागणारं वाटण तयार करूया. इथं मी आठ मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही कमी जास्त करू शकता. दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आल्याचा तुकडा, एक चमचा जिरे. आता याचं आपण वाटण तयार करून घेऊया. वाटण तयार करताना हे असं जाडं भरडं असावं, अगदी बारीक नाही करायचं आहे आपल्याला. तर वडे तळण्यासाठी जे बेसनचं पीठ लागतं ते तयार करून घेऊया. इथं मी या वाटीने मोजून दोन वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि दोन चिमूट खाण्याचा सोडा घालायचा आहे. हे अगोदर असंच मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, असं थोडं थोडं पाणी घातल्याने गुठळ्या लवकर मोडतात. तर अशा पद्धतीचं आपण हे मिश्रण तयार करून घेणार आहोत. त्याची कन्सिस्टन्सी अशा प्रकारे हवी. तर हे तळणासाठीचं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. इथं आपले बटाटेसुद्धा उकडलेले आहेत. आपण याचे सालं काढून घेऊया. सर्व बटाट्यांचे साली काढून झालेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला अशा प्रकारे कुस्करून घ्यायचे आहेत. तुम्ही मॅशरने सुद्धा बारीक करू शकता. आता बारीक करताना बटाट्याचे थोडे थोडे असे तुकडे यामध्ये राहिले तर ते खाताना चांगले लागतात. अशा प्रकारे इथं मी सर्व बटाटे बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण याच्या फोडणीची तयारी करूया. इथं मी कढईमध्ये एक पळी तेल गरम केलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये चमचाभर मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची. आता यामध्ये तयार केलेलं वाटण घालूया. हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. लसूण आणि मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत याला आपण परतून घ्यायचं आहे. दोन चिमूट हिंग घालायचं.
वाटण परतताना याला सतत हलवत परतून घ्यायचं आहे, याला अजिबात करपू द्यायचं नाही. आता इथं अर्धा चमचा भरडलेले धने घालायचे आहेत. धने तुम्ही वाटण करताना मिक्सरमध्ये जरी घातले तरी चालतात. चवीनुसार मीठ घालायचं. वाटण भाजलं गेलं की याचा खमंग वास सुटतो. आता यामध्ये घालायचं पाव चमचा हळद. हळद फार घालायची नाही आहे. आता आपण यामध्ये कुस्करलेला बटाटा घालूया. आता हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
उलथाण्याने हलवायला अवघड पडत असेल तर तुम्ही अशा प्रकारे मॅशरने एकदा याला मिक्स करून घ्या. आता आपली भाजी तयार झालेली आहे. सर्वात शेवटी मी यावरती घालणार आहे एक चमचा गरम मसाला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता सर्व मसाले बटाट्याला व्यवस्थितपणे लागलेले आहेत. आपली ही भाजी तयार झालेली आहे. भाजी पूर्णपणे थंड होऊ द्यायची आहे. आता बटाट्याची भाजी थंड झाली की आपण याचे गोळे करून घेऊया.
अशा प्रकारे गोळे करून त्यांना थोडंसं चपटं बनवायचं आहे. इथं मी छोट्या छोट्या आकाराचे असे गोळे बनवलेले आहेत. बटाटे अर्धा किलोपेक्षा जास्त होते, त्याचे असे छोटे छोटे पंधरा गोळे तयार झाले. आता इथं मी कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेलं आहे. तेल तापले का चेक करूया. अशा प्रकारे थोडंसं बेसन यामध्ये सोडून बघायचं. अशा प्रकारे वरती आलं म्हणजे तेल तापलेलं आहे. आता सर्वात पहिल्यांदा आपण यामध्ये मिरच्या तळून घेऊया. इथं मी सहा ते सात मिरच्या झाऱ्यामध्ये अशा प्रकारे तळून घेणार आहे. मिरच्या तळताना त्यांना चीर मारायची आहे, म्हणजे त्या तेलात फुटणार नाहीत. मिरच्या तळून झाल्या, प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आणि गरम आहे तोवरच यावरती मीठ घालायचं, म्हणजे मिरच्यांना मीठ व्यवस्थित लागतं. एकदा मिक्स करून घ्यायचं. आता हे जे आपलं बॅटर आहे त्यामध्ये मी कढईमधलं एक चमचा गरम तेल घातलं. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मी हा बटाट्याचा गोळा घेतला. मिश्रणामध्ये व्यवस्थित बुडवून घ्यायचा आहे, पूर्णपणे कोट झाला पाहिजे. बटाट्याचा गोळा बुडवून घेतल्यानंतर हे जे पीठ गळत असतं हाताचं ते असं थोडंसं भांड्याला पुसून घ्यायचं आहे आणि आता हळूच तेलामध्ये सोडायचं. इथं मी चार वडे एका वेळी सोडलेले आहेत.
एका बाजूने एक ते दीड मिनटं व्यवस्थित भाजू द्यायचं आहे. त्यानंतर यांना पलटून घ्यायचं. दुसऱ्या बाजूने सुद्धा वडे तळले गेलेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. आता इथं मी दुसरी बॅच तळायला सोडलेली आहे. आता इथं दुसरी बॅचसुद्धा तळून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय गो अगदी गोल गरगरीत असे आपले वडे तयार झालेले आहेत. इथे मी सर्वच वडे तळून घेतलेले आहेत. आता जी आपल्याला सीक्रेट चटणी बनवायची आहे त्यासाठी हे जे उरलेले बॅटर आहे ते अशा प्रकारे चमच्याने तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. हे चांगलं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. तळून झाल्यानंतर हे आपण काढून घेऊया. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे जे बॅटरचे तळून घेतलेले तुकडे आहेत ते आपण यामध्ये घालूया. चवीनुसार लाल तिखट घालायचं आणि मीठ घालायचं. हे मिक्सरला फिरवून घेऊया. आता इथं आपली वडापावची सीक्रेट चटणी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे पावावरती चटणी घालायची, त्यावरती वडा ठेवायचा, पुन्हा एकदा वरती चटणी घालायची आहे, सोबत तळलेली मिरची. तयार झाला आपला बटाटे वडा. तर कशी वाटली बटाटे वड्याची रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.